नमस्कार, मी डॉक्टर Mrs.Vanita Shinde, मूळव्याध तज्ज्ञ. डिलिव्हरी नंतर मूळव्याधाचा त्रास होऊ नये यासाठी आपण काय काळजी घ्यावी ते बघूया. सगळ्यात आधी बद्धकोष्ठता टाळावी. त्यासाठी शरीराचे हायड्रेशन मेंटेन होणे फार गरजेचे आहे. त्यासाठी भरपूर प्रमाणात पाणी पिणे किंवा लिंबू पाणी पिणे, नारळ पाणी पिणे किंवा फळांचे ज्यूस पिणे हे घेतलं तरी चालेल. शौचाहून आल्यानंतर कोमट पाण्यात बसणे. कधी कधी नॉर्मल डिलिव्हरी जर झाली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा टाके असतात. अशा वेळेस कोमट पाण्याचा शेक घेतला तर पेशंटला आराम मिळतो. आहारामध्ये फायबरयुक्त आहार घेणे, कमी प्रमाणात तिखट मसालेदार पदार्थ खाणे, या उलट गाईचे दूध, गाईचे तूप जास्त प्रमाणात घेणे की जेणेकरून शौचास मऊ येईल आणि साफ होईल. शौचाला जास्त वेळ बसू नये आणि शौचाला जर कडक येत असेल तर जास्त जोर करू नये, कारण जर जोर केला गुदद्वाराची जी काही आतील त्वचा असते ती फाटण्याची शक्यता असते आणि तिथे जखम होऊन फिशर होण्याची शक्यता असते. आणि सगळ्यात शेवटचे म्हणजे आपल्याकडे डिलिव्हरी नंतर पेशंटला सुटोडा दिला जातो की डिलिव्हरीमध्ये शरीराची झीज झालेली असते, झीज भरून यावी यासाठी सुटोडा दिला जातो. पण या सुटोड्यामुळे मांसाहार पदार्थांचे सूप घेतल्याने किंवा अंडी जास्त प्रमाणात घेतल्याने जर पेशंटला मूळव्याधाचा त्रास होत असेल तर ते देणे टाळावे. एवढे करूनही जर पेशंटच्या वेदना थांबत नसतील तर मात्र नजीकच्या मूळव्याध तज्ज्ञ डॉक्टरांकडे जाऊन त्यांचा योग्य प्रकारे सल्ला घेऊन योग्य ट्रीटमेंट घेणे सोयीस्कर ठरते.